महाराष्ट्र सरकारने RTE अर्थात शिक्षण हक्क कायद्यामध्ये बदल करून खाजगी व्यवस्थापनाच्या स्वयं अर्थसहाय्यित इंग्रजी माध्यमांच्या शाळांना यामधून वगळण्यात आल्याने चालू शैक्षणिक वर्षापासून वंचित आणि आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना या शाळांमध्ये आता प्रवेश मिळणार नाही. सरकारने खऱ्या अर्थाने कायद्यात बदल करून RTE कायद्याचा खून केला असल्याचा आरोप बहुजन विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष अनिल वाणी यांनी केला आहे. महाराष्ट्र सरकारने वंचितांच्या, शोषितांच्या, आर्थिक दुर्बलांच्या मुलांना खाजगी व्यवस्थापनाच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेपासून वंचित ठेवले असल्याने गरीब आणि श्रीमंत अशी मोठ्या प्रमाणात शिक्षणामध्ये दरी निर्माण झाली आहे. एकीकडे लाखभर फी भरून शिकणारा विद्यार्थी तर दुसरीकडे नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारा विद्यार्थी, यामध्ये गरीब आणि श्रीमंत अशी शैक्षणिक दरी राज्य सरकारने नव्याने निर्माण केली असल्याचा आरोप बहुजन विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी यांनी केला आहे.
राज्य सरकारनं खऱ्या अर्थानं RTE कायद्याचा खून केलेला आहे. बहुजन विद्यार्थी संघटना या राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या निर्णयाचा निषेध करते आहे, कारण जे काही 25% जाग्यावरती गरीब घटकातील, झोपडपट्टीतील आदिवासींची, दलितांची विद्यार्थी, OBCचे विद्यार्थी शिकत होते, ते आज यापासून वंचित राहिलेले आहेत. एकीकडे शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात दरी निर्माण झालेली आहे. एका ठिकाणी लाख लाख रुपये फी असणाऱ्या शाळा आहेत, तिथे एक वर्ग शिकतोय, दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या महापालिकेच्या शाळेमध्ये दुसरा वर्ग शिकतोय. या दोन्ही वर्गांमध्ये प्रचंड मोठी तफावत आहे. शिक्षणामध्ये दरी निर्माण झालेली आहे आणि राज्य सरकार हे पाप करत आहे की शिक्षणामध्ये दोन समाजामध्ये हा वाद दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं पाप हे राज्य सरकार करीत आहे. राज्य सरकारनी खऱ्या अर्थानं दायित्वाची भूमिका घेऊन RTE कायदा 25% आरक्षण सरसकट जसा होता तसाच्या तसा लागू करावा. केंद्र सरकारने केलेली सुधारणा, केंद्र सरकारने आणलेला कायदा राज्य सरकारनं तसंच्या तसं त्याची अंमलबजावणी करावी, अशी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीनं आज आम्ही राज्य सरकारला सांगत आहोत की RTE कायद्याचं खून करू नका. RTE कायदा आजही वेळ गेलेली नाहीये. राज्य सरकारनं RTE कायद्यामध्ये बदल करून जे काही पूर्वीपासून चालत आलेलं आहे खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये RTE कायदा लागू करावा.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.